जय शिवराय मित्रांनो. आज आपण चाललो ऐतिहासिक किल्ले गोविंदगडावर. मित्रांनो, ज्याच्या अंगाखांद्यावर खेळून आम्ही लहानाचे मोठे झालो असा ऐतिहासिक किल्ले गोविंदगडावर आपण चाललोय. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चिपळूणपासून अगदी जवळ म्हणजे 3 किलोमीटर अंतरावर एका सुंदर अशा ठिकाणी gowalkot उर्फ गोविंदगड हा गिरिदुर्ग वाशिष्ठी खाडीच्या तीरावर उभा आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी करंजेश्वरी देवीचे मंदिर आहे. gowalkot किल्ल्याच्या तिन्ही बाजूंनी वाशिष्ठी नदीचे पाणी असून जवळच gowalkot हे बंदर आहे. पायथ्यापासून हा किल्ला 60 मीटर उंच असून करंजेश्वरी मंदिराकडून तसेच गावातील सहाणेवरून किल्ल्यावर 20 मिनिटात पोहोचता येते. गोविंदगड हा जंजिराच्या सिद्धीने इसवी सन 1690 साली बांधला असावा असे म्हणतात. मात्र शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधले असेही काही अभ्यासकांचे मत आहे. नंतरच्या काळात मात्र या किल्ल्यावर आंग्रे व इंग्रजांची सत्ता होती असे पुरावे संशोधकांना आढळून आले आहेत. वाशिष्ठी नदीच्या खाडीमुखावरील gowalkot हा किल्ला खाडीतून होणाऱ्या जलवाहतुकीतील जकात वसुलीचे ठाणे असावा असा अंदाज आहे. gowalkot येथील raje samajik pratishthanच्या वतीने या किल्ल्याचे गड संवर्धनाचे काम केले जाते. पूर्व दरवाजातून आत येताच गडाचा संपूर्ण परिसर दिसू लागतो. गडावर पाहण्यासारखे पुरातन खूप अवशेष आहेत. प्रत्येक ठिकाणी raje samajik pratishthanच्या वतीने माहितीचे बोर्ड देखील लावलेले आहेत. गडावर ओतीव पद्धतीच्या खूप साऱ्या तोफा देखील आपल्याला पाहायला मिळतात. बुरुजावरून तटबंदीला फेरा मारत असताना वाशिष्ठी नदीचे सुंदर असे दृश्य आपल्याला पाहायला मिळते. हिरवीगार शेती आणि नारळी पोफळीच्या बागा मन प्रसन्न करतात. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूकही इथून दिसते.
पावसाळ्यात गोविंदगडाचे रूप अजूनच खुलून दिसते आणि खाली दिसणारा वाशिष्ठी नदीचा सुंदर असा परिसर. गडावर आपल्याला चुन्याचा घाणा देखील पाहायला मिळतो. चुन्याचा घाणा म्हणजे दगडांचे वर्तुळ, ज्यात भल्या मोठ्या दगडी जात्याला बैलांच्या सहाय्याने फिरवून त्यात चुन्याचे मिश्रण तयार केले जायचं आणि त्याचा उपयोग गडावरील बांधकामासाठी केला जायचा. असा चुन्याचा घाणा आपल्या गोविंद गडावरही आहे. raje samajik pratishthan व करंजेश्वरी देवस्थान ट्रस्ट यांच्या प्रयत्नातून gowalkot बंदरावरून काढलेल्या या तोफा किल्ल्यावर संवर्धित करून ठेवल्या आहेत. जय शिवराय मित्रांनो. माझ्या मागे तुम्ही बघू शकताय ऐतिहासिक किल्ले गोविंदगडाचा एकदम उत्तम परिसर तुम्हाला दिसतोय. मित्रांनो, पावसामुळे बरेचसे अवशेष गडाचे झाकले गेलेत, झाडं झुडपं किंवा गवत जे छोटे छोटे झाले त्यामुळे अवशेष जुने दिसत नाहीत. तरी पण तुम्ही मागे बघू शकताय की हा आहे पाण्याचा हौद. इकडे तुम्ही बघताय जो आपण चुन्याचा घाणा ज्याला म्हणतो तो चुन्याचा घाणा आहे. त्या ठिकाणी सदर आहे, तिकडे आपला पूर्व दरवाजा. त्यानंतर इकडे तुम्ही बघताय रेडजाई देवीचं मंदिर आहे आणि संवर्धित केलेला तोफा आणि आजूबाजूचा परिसर. त्यानंतर माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकताय तो तिकडे आपल्याला समोर सवतसडा दिसतोय, जो की परशुराम घाटाच्या अगदी मुंबई गोवा हायवेला लागूनच वरती सवतसडा आहे. त्यानंतर ही आपली वाहणारी वाशिष्ठी नदी आणि या ठिकाणी तुम्ही वाशिष्ठी नदीचं विहंगम दृश्य तुम्ही बघू शकताय आणि तिकडचा मजरे काशीचा परिसर आणि हा या बाजूचा कालुस्त्याचा परिसर.
हा आहे गडाचा उत्तर दरवाजा. या उत्तर दरवाजाच्या ठिकाणी आपल्याला इंटरलॉकिंग सिस्टीमचे दगड तसेच अलंगा म्हणजे पहारेकऱ्यांना उभं राहण्याची जागा याचे देखील अवशेष पाहायला मिळतात. हा उत्तर दरवाजा गडाचा महत्त्वाचा दरवाजा असावा असे अभ्यासकांचे मत आहे. हे आहे गडाची गडदैवता म्हणजे रेडजाई देवीचं मंदिर. मंडळी, किल्ल्यावर आलात तर या किल्ल्याचे पावित्र्य आणि स्वच्छता राखायला विसरू नका. मित्रांनो, raje samajik pratishthanच्या वतीने दर रविवारी गडावर स्वच्छता मोहीम आयोजित केली जाते. तुम्ही सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी होऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.